हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मुलं शाळेतून आली होती, त्यांची फरमाईश होती की पोहे खायचेत म्हणून. मग मिरची कांदा कट करून घेतला आणि आपले पारंपरिक पद्धतीने मी पोहे केलेले आहेत. तेल टाकले, मिरची, कढीपत्ता, कांदा, कोथिंबीर हे सर्व टाकून इथे पोहे बनवलेले आहेत. पोहे मुलींना खूप आवडते. आजचा ब्लॉग खूप सुंदर आहे, स्किप न करता शेवटपर्यंत पहा. इथं आपले पोहे रेडी झालेले आहेत. मुलांनाही खायला दिले. संध्याकाळ झाली होती, दिवाबत्ती केली आणि बाहेरून आवाज आला साप साप म्हणून.
अरे रे मुंगे मुंगे.
मग सर्पमित्राला बोलवून घेतले आणि ते पण लगेचच वेळेवर भेटल्यामुळे इथं चिंता मिटली. ते आल्यानंतर इथे साप शोधायला लागलेले आहेत.
काय नाही गेलं.
बरणी.
आणू का दुकानात?
आहेत की रिकामे. टोपण त्याचं आणले का टोपणाचे? हा हा.
चलो का?
लय
एवढ्या लांब जाऊन का सांगताय? जवळ जाऊन सांगा ना जरा.
थांब श्रावणी.
मोठे काटके टाकलं. ते डोळे चमकते त्यामुळे. श्रावणी, तुझं एवढं जवळ
बरं पप्पाला श्रावणी.
इथे पायरीच्या कोपऱ्यामध्ये साप जाऊन बसला होता, तो त्यांना दिसला. त्यांनी तो पकडला आणि बरणीत घालण्यासाठी ठेवायला लागले, पण नंतरही तो त्यांच्या हातातून सुटून खाली गेला.
लय जड आहे गं.
खूप चपळ आहे. पुन्हा त्यांनी त्या सापाला पकडले आणि बरणीमध्ये बंद केले. फायनली चिंता मिटली.
तिथून निघाला.
आणि मुलांची इथं पाहण्यासाठी लगेच गडबड चालू झालेली आहे.